तर नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी आज सगळ्यात बेस्ट व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण की आता लग्नाचे सीझन्स येत आहेत आणि तुम्हाला पैठणी असेल, कांजीवरम पैठणी असेल, या वेगवेगळ्या तुम्हाला लुकसाठी, शालूसाठी पाहिजे असतील तर त्या स्पेशल साड्यांचा व्हिडिओ मी आज घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की होलसेल रेटमध्ये आजच्या साड्यांचा व्हिडिओ असणार आहे आणि A1 क्वालिटीचा व्हिडिओ असणार आहे. तर वेळ न घेता आपण सगळ्यात प्रथम पहिल्या पैठणीची सुरुवात करणार आहोत. ती येऊन जाणार आहे तुम्हाला कांजीवरम पैठणी, जी मार्केटमध्ये भेटणार आहे तुम्हाला 5000 पर्यंत आणि आपल्याकडे भेटणार आहे 3500 रुपयाला. जी मार्केटमध्ये भेटते 5000, आपल्याकडे भेटणार आहे 3500 रुपीजला. आणि अप्रतिम अशी त्याच्यावरची क्वालिटी असणार आहे. कांजीवरम पैठणीमध्ये ही साडी येणार आहे आणि येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये याचा बॉर्डर आणि येऊन जाणार हा ब्लाऊज बोथ साइड बॉर्डर मध्ये येऊन जाणार आहे. सगळ्यात मोठी बॉर्डर दिलेली आहे तुम्हाला ब्लाऊज पीसला सुद्धा. आणि त्याच्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला हा पदर, याच्यावर सुंदर असं मोरकृती केलेला आहे. आणि त्याच्यानंतर येऊन जाणार आहे स्टार्ट टू एंड पूर्ण याच्यामध्ये डिझाईन्स. तुम्ही खालची बॉर्डर बघून घ्या, दोन रंगांची बॉर्डर दिलेली आहे तुम्हाला आणि सुंदर अशी क्वालिटीची पैठणी फक्त 3500 रुपयाला भेटणार आहे. ही स्टार्ट टू एंड पूर्ण साडी बघून घ्या आणि प्राइस 3500 रुपये मात्र, कुठे फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. आणि याच्यामधले आपण एवढे सुंदर कलर भेटणार आहे, तेही कॉन्ट्रास्ट शेड मध्ये भेटणार आहे. त्यापैकी भेटून जाणार आहे तुम्हाला हा सगळ्यात प्रथम म्हणजे हा पहिला रंग, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे मैत्रिणींनो हा दुसरा रंग, त्यानंतर याच्यामध्ये हा तिसरा रंग आणि येऊन जाणार आहे हा चौथा रंग. असे टोटल तुम्हाला 4 कलर बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 3500 रुपये मध्ये. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला याच्यामध्ये दुसरी डिझाईन पाहिजे आहे तर ती सुद्धा भेटून जाणार आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट, तुम्हाला खूप साऱ्या मैत्रिणींचा मला DM आला होता की झुमका पैठणी पाहिजे आहे, तर तुमच्यासाठी खास मी झुमका पैठणी सुद्धा घेऊन आलेली आहे, तीही फक्त आणि फक्त 3000 मध्ये. 3000 मध्ये झुमका पैठणी असणार आहे, जी मार्केटमध्ये तुम्हाला भेटणार आहे 4,500 ते 5,000 मध्ये, आपल्याकडे फक्त 3000 मध्ये भेटणार आहे. यामध्ये खास दिलेला आहे तुम्हाला जो पदर दिलेला आहे तो पूर्ण मोर डिझाईनचा असणार आहे. त्यानंतर हा ब्लाऊज पीस येऊन जाणार आहे कॉन्ट्रास्ट शेड मध्ये आणि जी बॉर्डर दिलेली आहे ती तुम्हाला येऊन जाणार आहे खणाची बॉर्डर मध्ये. आणि स्टार्ट टू एंड पूर्ण झुमक्याचं तुम्हाला डिझाईन भेटणार आहे पूर्ण साडीमध्ये. A1 क्वालिटीची साडी असणार आहे. मॅन्युफॅक्चर रेट मध्ये तुम्हाला ही साडी देणार आहे 3000 मध्ये.
जे मार्केटमध्ये तुम्ही कोणत्याही मार्केटमध्ये जा, कल्याण मार्केट, भिवंडी मार्केट या मुंबई मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे 4.5 ते 5, आपल्याकडे फक्त 3000 मध्ये भेटणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये तुम्हाला झुमक्याची डिझाईन भेटणार आहे आणि याच्यामध्ये कलर आपल्याकडे भरपूर आहेत. जसे की येऊन जाणार आहे आपल्याला सुंदर असा हा एक पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला हा एक दुसरा कलर, त्याच्यानंतर याच्यामध्येच आपल्याला भेटून जाणार सुंदर असा हा ऑरेंज कलर, ऑरेंज म्हणजे गोल्डन कलर सुद्धा बोलू शकतो आपण त्याला. यानंतर आणि तुम्ही प्रत्येक साडीचे कॉन्ट्रास्ट बघा, ब्लाऊज आणि त्याची बॉर्डर एकदम सुंदर अशी उठून दिसणारीच कलर आणि बॉर्डर ठेवलेली आहे आम्ही. यानंतर याच्यामध्ये भेटून जाणार आहे हा एक जांभळा रंग आणि हा एक निळा रंग. बघा किती सुंदर कलर आणि कॉन्ट्रास्ट शेड दिलेले आहेत आम्ही. तुम्हाला मार्केटमध्ये एवढ्या सुंदर साड्या एवढ्या कमी रेटमध्ये कोणत्याही शॉपमध्ये भेटणारच नाहीये, तर तुम्हाला आपल्या शॉपला व्हिजिट करायलाच लागणार आहे लग्नाच्या शॉपिंगसाठी. तर कुठे यायचंय तुम्हाला? फक्त आणि फक्त Shagun Textile Market, जे गोवेनाका पिंपळगड ह्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर अजून एक साडीची मागणी होती, ती म्हणजे चंद्रकोर पैठणीची. ती सुद्धा तुमच्या खास मागणीसाठी मी घेऊन आलेली आहे. ती सुद्धा भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 2700 रुपयाला, जी मार्केटमध्ये भेटणार आहे 3500ला, आपल्याकडे भेटणार आहे 2700 रुपीजला चंद्रकोर पैठणी भेटून जाणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये सिल्वर आणि गोल्डन जरीचं चंद्रकोरचे डिझाईन भेटणार आहे आणि A1 सुंदर असं नक्षीकृती केलेली हा पदर भेटणार आहे. याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज भेटून जाणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे आपल्याला स्टार्ट टू एंड चंद्रकोर पैठणी. बघून घ्या, पैठणी आहे पूर्ण, जी सुंदर अशा अंगाला चापून चेपून बसेल आणि तुम्ही सुद्धा सुंदर दिसणार आहेत या चंद्रकोर पैठणीमध्ये. आणि याच्यावरचे सुंदर कलर ते आता मी तुम्हाला दाखवणार आहेत, पण त्याच्यामध्ये जे कॉन्ट्रास्ट कलर दिलेले आहेत ते सुद्धा सुंदर दिलेले आहेत. त्यापैकी भेटून जाणारे आपल्याला याच्यामध्ये भरपूर कलर भेटणार आहे. हा पहिला कलर येऊन जाणार आहे, त्याच्यानंतर हा भेटणार आहे दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्येच आपल्याला भेटणार आहे हा तिसरा कलर जो कॉन्ट्रास्ट शेड मध्ये दिलेला आहे. सुंदर असा कॉन्ट्रास्ट शेड आहे याच्यामध्ये. हा भेटून जाणार आहे चौथा कलर. त्याच्यानंतर भेटणार हा पिंक आणि ग्रीन कलरचा तर सगळ्यात सुंदर कॉम्बिनेशन असतं आणि अंगाला सुद्धा एकदम अप्रतिम असा लुक येतो त्या पैठणीमुळे. त्याच्यानंतर भेटणार आहे हा एक कलर. असे टोटल भेटणार आहे तुम्हाला मैत्रिणींनो फक्त आणि फक्त 7 ते 8 कलर आणि प्राइस मात्र असणार आहे 2700 रुपये, जी मी तुम्हाला आता चंद्रकोर पैठणी दाखवली आहे त्या साडीची. तर आता तर भरपूर पैठणी बघितल्या आहेत, ओके. तर लग्नामध्ये अजून सुद्धा वेगळी साडी घालतात जी असते डोला सिल्कमध्ये. आम्ही डोला सिल्क मध्येच घेऊन आलोय, बट त्याच्यामध्ये खास अशी बात आहे की याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला डायमंड वर्क. हे बघा, वाव, सुंदर असं diamond work start to end पूर्ण साडीमध्ये तुम्हाला भरलेली दिसणार आहे. गोंडा डिझाईन याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. हा येऊन जाणार आहे फ्लावर डिझाईन वर्क मध्ये पदर. स्टार्ट टू एंड पूर्ण साडी बघून घ्या, खूपच सुंदर आहे ही साडी. आणि त्याच्यावरचा जो कलर आहे तो सुद्धा एकदम सुंदर कलर असणार आहे. आणि भेटून जाणार आहे तुम्हाला मैत्रिणींनो हा ब्लाऊज जो तुम्हाला सेल्फ मध्ये दिलेला आहे या शेड मध्ये सेमच. ओके, याच्यामध्ये आपण आता कलर बघतोय. हा भेटणार आहे आपल्याला पहिला कलर, त्याच्यानंतर याच्यामध्ये दुसरा कलर भेटणार आहे, त्यानंतर हा तिसरा कलर, याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला भरपूर सारे कलर बघायला भेटणार आहे. जसे की तुम्हाला जसे पाहिजे, डार्क कलर पाहिजे, लाईट कलर पाहिजे, तसे सर्व कलर्स आपल्याकडे भेटणार आहेत. याच्यानंतर आपण नेक्स्ट बघणार आहोत टिश्यू सिल्क मध्ये. ही झाली आपली डोला सिल्क. त्यानंतर जर तुम्हाला टिश्यू सिल्क मध्ये साडी पाहिजे आहे तर सगळ्यात प्रथम याचं बॉक्स पॅकिंग भेटणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर वाव, ही सुद्धा सुंदर साडी असणार आहे आणि प्राइस मात्र असणार आहे मैत्रिणींनो 2500 रुपये. 2500 ची बॉक्स पॅकिंग मध्ये टिश्यू सिल्क साडी भेटणार आहे. तुम्हाला माहीतच आहे की टिश्यू सिल्क साडी वेअर केल्यावर किती सुंदर लुक येतो. हा पदर येणार आहे, हे स्टार्ट टू एंड पूर्ण गोल्डन मध्ये ही साडी येणार आहे. स्वारोवस्की वर्क असणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण साडी बघून घ्या ह्याच्यामध्ये. आणि भेटून जाणार आहे तुम्हाला हा एक ब्लाऊज. याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कलर बघायला भेटणार, तर ह्यामध्ये हा पहिला कलर भेटणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्येच हा एक दुसरा कलर बघायला भेटणार आहे. यानंतर याच्यामध्ये हा तिसरा कलर, असे टोटल म्हणजे हा गोल्डन कलर मध्ये येणार आहे, हा येलो शेड मध्ये, हा थोडा ग्रीन लाईट शेड मध्ये आणि हा ऑरेंज शेड मध्ये, असे टोटल 4 कलर बघायला भेटणार आहे. तर नेक्स्ट आपण बघणार आहोत पेपर टिश्यू सिल्क मध्ये साडी जी फ्लावर डिझाईन वर्क केलेली आहे आणि याच्यामध्ये जे कॉन्ट्रास्ट फ्लावर दिलेले आहे ते सुंदर दिसत आहेत. आणि हा येऊन जाणारे पदर, गोंडा डिझाईन, त्याच्यानंतर फुललेस बॉर्डर असणार आहे. हे बघा, वाव, ही सुद्धा सुंदर साडी असणार आहे. लुक तर सुंदर येणारच आहे. मॅन्युफॅक्चर रेटमध्ये म्हणजेच होलसेल रेटमध्ये आम्ही तुम्हाला सर्व साड्या देणार आहे. आणि हा लाईट शेडमध्ये येऊन जाणार तुम्हाला ह्यावरचा ब्लाऊज. याच्यानंतर आपण याचे कलर्स बघणार आहोत आणि याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन 7 ते 8 डिझाईन्स भेटणार आहेत. त्यापैकी ही डिझाईन वेगळी असणार आहे, कलर वेगळा आहे, ही डिझाईन वेगळी आहे, कलर वेगळा आहे, ही सुद्धा डिझाईन वेगळी आहे, कलर वेगळा आहे.
आणि सुद्धा डिझाईन ह्यामध्ये आहे. ते तुम्हाला याच्यामध्ये 7 ते 8 डिझाईन भेटणार आहे आणि कलर सुद्धा तुमच्या मनासारखे भेटणार आहेत. याच्यानंतर नेक्स्ट जर मैत्रिणींनो तुम्हाला शालू पाहिजे आहे तर आपल्याकडे शालूमध्ये 7 ते 8 प्रत्येक शालूमध्ये कलर भेटणार आहे आणि 100 ते 150च्या पुढे डिझाईन्स भेटणार आहे, कारण की हा पूर्ण जो डिपार्टमेंट आहे तो पूर्ण शालूचा डिपार्टमेंट आहे. आणि स्टार्टिंग प्राइस आपल्या शॉपमध्ये शालूची 2000 पासून होणार आहे. जसं की नवरीसाठी शालू असो किंवा सायडरसाठी शालू असो, प्रत्येक व्हरायटीचा शालू आपल्याकडे बघायला भेटणार आहे. त्यापैकी भेटून जाणारे हा आपल्याला सुंदर असा हा शालू, हा पहिलाच आपल्याला भेटणार आहे मँगो शेडमध्ये. वाव, खूपच सुंदर शालू आहे हा. पिंक आणि मँगोचा कलर एक नंबर कॉम्बिनेशन असणार आहे. गोंडा डिझाईन भेटणार आहे, हा पदर भेटून जाणार आहे, सिरोस्की वर्क येणार आहे. हे बघा, बोथ साइड बॉर्डर भेटून जाणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण साडी मी ओपन करून दाखवते, जेणेकरून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा एकदम मनसोक्त द्या. हा भेटून जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज. बघा कलर कॉम्बिनेशन बघा, सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर मी तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स दाखवते. ही शालूचं वेगळा डिझाईन आहे, वेगळा कलर आहे. प्राइस प्रत्येक शालूची वेगवेगळी असणार आहे. जसं की ही शालू आहे, म्हणजे प्रत्येक शालूचा इथे जेवढा रेट सांगते ते स्टार्टिंग प्राइस फक्त आपल्याकडे असणार आहे 2000 पासून. इथे मी वेगवेगळ्या डिझाईन्स दाखवून देते प्रत्येक शालूमध्ये, हे बघून घ्या. प्रत्येक शालूचं जर तुम्हाला सेल्फमध्ये पाहिजे सेल्फमध्ये भेटेल, कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा आपल्याकडे शालू भेटणार आहे. तुमच्या मनाप्रमाणे सर्व शालू आपल्याकडे भेटणार आहे. जर तुम्हाला न म्हणजे विदाऊट सिरोस्की वर्क पाहिजे तर प्लेन वर्कमध्ये सुद्धा आहे आपल्याकडे. एवढे सारे कलर्स आहेत, एवढे सारे डिझाईन्स आहेत. डिझाईन्स तर आपल्याला 100 प्लस भेटणार आहेत, कलर सुद्धा 7-8 प्लसच भेटणार आहेत. त्यासाठी एवढा सुंदर लग्नाचा बस्ता बांधायचा असेल तर आपल्याकडे यायचं आहे, कारण की आपले जे साड्या स्टार्टिंग प्राइस आहे 35-70 पासून सगळ्या A1 क्वालिटीच्या साड्या भेटणार आहेत आपल्याला. स्टार्टिंग प्राइसच आपल्या जे साड्या आहेत त्या 35 रुपये पासून आहे. त्यामुळे तुम्हाला लग्नाचा बस्ता बांधायचा असेल, लग्नाची शॉपिंग करायची असेल तर तुम्हाला फक्त आपल्या शॉपला व्हिजिट करायचं आहे, जे गोवेनाका पिंपळघर ह्या ठिकाणी आहे. आणि ऑनलाईन ऑर्डर सुद्धा घेतो, त्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.